नमस्कार. नवरात्र महोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्र महोत्सवाचा पाचवा दिवस आहे आणि आजचा रंग आहे स्वच्छता, शुद्धता आणि पवित्रतेचे प्रतीक असणारा पांढरा रंग. आजचा दिवस ललित पंचमी म्हणून देखील ओळखला जातो. आपणा सर्वांची विद्येची आराध्य देवता असणाऱ्या माता सरस्वतीचा आजचा दिवस म्हणजेच जन्मदिवस. मातेस शतशः नमन. परंतु मैत्रिणींनो, मला असं वाटतं आपल्या सर्वांना विद्येची ओळख करून देणारी, आपल्या सर्वांना अक्षराचा अधिकार प्राप्त करून देणारी खरी विद्येची देवता म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तर मैत्रिणींनो, चला या देवीच्या विचारकार्यास पोचूयात आणि समस्त महिला वर्गाच्या आयुष्याचं सोनं करूयात. अंधाराकडून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवले, चूल आणि मूल या पलीकडेही जग आहे हे ज्यांनी आम्हाला दाखवले, त्या सावित्रीमाई याच खऱ्या अर्थाने आमच्या विद्येची देवता. तू क्रांतीज्योती, तू ध्येयाची मूर्ती, तू ज्ञानाई, तुझ्या ऋणातून कशी होऊ मी उतराई. मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्या कष्टामुळे, मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्या कष्टामुळे. आद्य आणि वंद्य तू, आमची तू लाडकी सावित्रीमाई तू. सावित्री जुन्या युगाची, सावित्री जुन्या युगाची, तूच प्रेरणा नव्या जगाची. झेलुनी चिखल शेणा मातीचे, झेलुनी चिखल शेणा मातीचे, अन्यायी अत्याचारी सडे, दुःखितांच्या शिक्षणासाठी तुझं काळीज तव भिडे. निर्मळ गंगा तू अक्षराची, निर्मळ गंगा तू अक्षराची, तूच प्रेरणा नव्या जगाची. सावित्रीमाई, आम्ही तुमच्याच मुली, आम्ही शिक्षिका. आमचं शस्त्र म्हणजे खडू. त्या पांढऱ्या खडूची शपथ घेऊन आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. मरगळलेल्या मनामनांना आता येते उभारी, मरगळलेल्या मनामनांना आता येते उभारी, आभाळाला कवेत घेण्या मारू पंख भरारी. क्रांतीज्योती सावित्रीचे स्वप्न करू साकार, सावित्रीचा वसा वारसा आम्ही पुढे नेणार, आम्ही पुढे नेणार.